आज आपण बघणार आहोत की क्रियापद म्हणजे काय. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा व वाक्याच्या शेवटी येणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद होय. उदाहरणार्थ बघा, रामाने पुस्तकावर नाव घातले. घातले या वाक्यातील क्रियापद आहे, जो की वाक्याच्या शेवटी येतो व वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. तर क्रियापद दोन प्रकारचे असतात, एक एकेरी क्रियापद व दुसरे संयुक्त क्रियापद. तर एकेरी क्रियापदाचे उदाहरण बघा, मुले क्रिकेट खेळतात. खेळतात हे या वाक्यातील क्रियापद आहे. संयुक्त क्रियापदाचे उदाहरण बघा, मुले क्रिकेट खेळू लागली. यामध्ये खेळू हे धातुसाधित क्रियापद आहे व लागली हे सहाय्यक क्रियापद आहे. तर धातू म्हणजे काय? क्रियापदाला त्याच्या मूळ रूपात धातू किंवा क्रिया असे म्हणतात. उदाहरणार्थ, बाळाने लाडू खाल्ला. यामध्ये खाल्ला हा क्रियापद आहे व यातील धातू आहे खा, हा धातू आहे. दुसरे उदाहरण बघा, ताई स्वयंपाक करते. यामध्ये करते हा क्रियापद आहे व त्यातील कर हा धातू आहे. नंबर तिसरं उदाहरण बघा, हनुमानाने सीतेला ओळखले. यामध्ये ओळखले हे क्रियापद आहे व ओळख हे त्या क्रियापदाचे धातू आहे, त्या क्रियापदातील धातू आहे.